नमस्कार मित्रांनो, गणेश कांबळे ह्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून मी स्वागत करतो. आणि हा ज्या वडगाव काटी या ठिकाणी मी आलेलो आहे बघा. आणि ह्या रात्रची जी सभा झालेली आहे त्या सभेमध्ये खरोखरच काही खरं काही खोटं आज या ठिकाणी शारदाबाई आपल्या तुंगे या ठिकाणी आहेत. त्यांच्याकडून आपण काही ह्या अं, विधानसभेत काही गोष्टी यांच्याकडून जाणून आज घ्यायच्या आहेत आपल्याला. कारण रात्रची जी सभा आहे की रात्र त्यांनी जेवढ्या बोलल्यात तेवढे ह्या ठिकाणी आज असं म्हणणं आहे की काही खरं आहे काही खोटं असेल ते त्यांना आज आपण विचारून घेऊया. कारण ह्या सभेमध्ये राणादादा जे आहेत त्यांच्या अं, ज्या कमळाला दोन नंबरचं बटन आहे, मतदान ह्या बटन दाबून आपण करायचं आहे. त्यांना आपण विचारून घेऊया की धरणाबद्दल काही गोष्टी काय आहेत. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
माझं नाव शारदा उत्तरेश्वर तुंगे, राहणार वडगाव काटी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
मला सांगा, रात्रची जी सभा झालेली आहे त्या सभेमध्ये तुम्ही होता, जेवढं तुम्ही रात्रची जे बोलला किंवा टीका केल्या असतील काही असतील, हे राणादादा आज ह्या वडगावमधील कामं जे आहेत काय काय केलेत?
राणादादांनी तर पहिला अजून अं, रोडच्या कामाचं नारळ फोडून गेले काय नाही असताना. आता ही सिमेंट रोडचं जे काम आहे ते त्यांनी केलं. अजून आदिमाया आदिशक्ती अंबाबाई शिवाजीला तलवार देताना त्यांचं अं, आराधवाड्याच्या पाठीमागं तलावाच्या उंच टेकडीवर त्यांचं मंदिराचं बांधकाम करणार आहेत राणादादा आणि आपल्या तालुक्याचा विकास करणार आहेत, ही त्यांनी देवीची शपथ घेऊन सांगितलेली आहे. तरी आपण प्रचंड बहुमताने असे राणादादालाच आपल्याला निवडून द्यायचं आहे. आपला वरी सरकार बी आपलाच आहे भाजप, आणि खासदारच्या टायमाला बी आपल्या अर्चनाताई उभा राहिल्या होत्या, पण त्यात अं, शिवसेनेचं खासदार म्हणून ओमराजे निंबाळकर अं, निवडून दिले. तरी आता आपल्याला गरज आहे राणादादालाच निवडून द्यायची. आपला आमदार निवडून आला तरी आपली ही सगळी जे काय शासनाच्या निधी आपल्या गावात येणार आहेत, आपलं दादा आलं तरच येणार आहेत, नाहीतर ह्या निधी आपल्याला मिळणार नाहीत. तरी आपण सगळ्यांनी विचार करून कमळाचं दोन नंबर बटून बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने असे आपल्याला निवडून द्यायचे आहे.
आमचं म्हणणं असं आहे की राणादादालाच का निवडून द्यायचं?
राणादादाचं काम चांगलं आहे, राणादादाचा आपल्या तालुक्यावर भर आहे. दुसऱ्याला निवडून दिलं.